तर नमस्कार सखींनो, सखीज किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बनवतो आहे खिशीचे पापड किंवा खिशीची सांडईसुद्धा ह्याला म्हणू शकतो. आणि एवढी हलकी फुलकी झाली होती ना, तुम्हाला जसं मी त्याला तोडून दाखवते त्यावरूनच तुम्हाला कळालं असेल. तर बघू शकता की आपण जो बनवला आहे त्याची साईज केवढी आहे आणि जो तळलेला आहे त्याची साईज केवढी आहे. तर हे जे पापड आहेत ना 3-4 जणी मिळून बनवतात सखींनो, पण मी एकटीने बनवलेत, खूप सोप्या पद्धतीने बनवले. एक वेळा नक्की ट्राय करा आणि खूप सोपी रेसिपी आहे ही. तर इथे मी ना गहू भिजत घातले होते 4-5 दिवस आधी. 5व्या दिवशी मी ना स्वच्छ धुवून ह्याला वाटून घेतलेला आहे. पण इथे मी फक्त 200 ग्रॅम एवढा गहू भिजत घातला होता. त्यानंतर ह्याला काय केलं, मी वाटून घेतले, पण वाटताना जाडसर वाटायचे, हे ह्या पद्धतीने वाटायचे. जास्त आपण बारीक केलं ना तर तो त्याचा लालसरपणा जो असतो गव्हाच्या वरचा जे टरकल असतं त्याचा, तर त्याच्यामुळं आपला जो चीक आहे तो लाल होऊ शकतो, त्याच्यामुळं जाडसर वाटायचे. आणि इथे मी एवढी बारीक चाळणी घेतली होती, याला गाळायला तुम्ही कपड्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा चीक आहे ना रात्रभर आपल्याला छानपैकी गाळून असाच ठेवून द्यायचा आहे आणि हलवता त्याला एकदा ठेवलं ना परत बघायचं आणि डायरेक्ट सकाळीच बघायचं आहे. आणि तळाला बघू शकता किती छान पांढरा शुभ्र चीक बसला तो तळाचा चीक आपल्याला वापरायचा आहे. वरच्या चिकाचा आपण त्याचा पण वापर करायचा आहे, पण कुरड्या वगैरे बनवून टाकायच्या त्याच्या. तर इथे बघू शकता आता मी तांदूळसुद्धा भिजत घातले होते, गहू भिजत घातले, त्याच्या दुसऱ्या दिवशी तांदूळ भिजत घातलेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपल्याला ह्या पापड किंवा सांडया करायच्या आहेत तर त्याच्या एक दिवस आधी हे गहू वाटा, रात्रभर त्याचा चीक मुरत ठेवा. दुसऱ्या दिवशी तांदूळ वाटायला घ्या, तर तांदूळ चौथ्या दिवशी वाटायला यावेत. आपले 3 दिवस भिजू द्यायचे. चौथ्या दिवशी हे पण मी स्वच्छ धुवून घेतले होते, कारण त्याचा जास्त आंबटपणा जो असतो ना तो निघून जावा. आणि माझ्या दीदीची बडबड चालली आहे, तुम्ही बघू शकता. तर तिथे मी थोडंसं तांदूळामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या पद्धतीने एवढं असं पातळ घट्ट बॅटर करायचं आहे. आणि बघू शकता थोडीसुद्धा कणी नाही आहे, कारण आपण जर ह्यामध्ये कणी वगैरे ठेवली ना तर पापड लाटायला त्रास होईल आणि दिसायला सुद्धा ते चांगलं दिसत नाही. त्यामुळे फक्त एवढी मेहनत घ्या की वाटताना एकदम बारीक वाटा. आणि माझी माई बघा कशी मस्ती करते, मुद्दा म्हणून मस्ती करते, मी व्हिडिओ बनवते म्हणून. तर इथे ना आपल्याला 2 कप मोजून घ्यायचं आहे तांदूळाचं, जे तांदूळाचं वाटलेलं बॅटर आहे ना ते आपल्याला 2 कप मोजून घ्यायचं. आणि याच पद्धतीने तुम्हाला घट्ट पातळ हे पीठ करायचं आहे. जास्त पातळ किंवा घट्ट करू नका, थोडासा फरक आला तरी चालेल, पण जास्त फरक येऊ नये, त्याने आपली खिशी बिघडू शकते आणि किंवा आपल्याला त्याला थोडासा वेळसुद्धा लागू शकतो मग खिशीला. आणि त्यानंतर जे आता पाव कप मी जे घेतलं आहे ना तो आपला गव्हाचा चीक आहे, जो बुडातला चीक आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून मिक्स करून पाव कप हा चीक वापरला आहे. आणि तेच भांडं स्वच्छ धुवून मी ह्यामध्ये हे केलेलं आहे व पाणी धुवूनसुद्धा ह्यामध्ये ते टाकलेले, ते पाणी पण वाया जाऊ नये. बाकीचा चीक मी एका भांड्यात काढून ठेवला आहे सखींनो. आणि त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले, मी तर सेंधव मीठ वापरले, तुम्ही पांढरं मीठसुद्धा वापरू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कन्सिस्टन्सी अशीच असावी त्याची. त्यानंतर इथे मी एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे सुकून म्हणजे एकदम पूर्ण सुकू द्यायचं आहे किंवा आटू द्यायचं आहे. नंतर थोडंसं पाणी परत टाकायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपलं हे बॅटर टाकायचं आहे, जेणेकरून ते कढईच्या तळाला चिटकू नये आणि आपल्याला मिक्स करायला त्रास होऊ नये.
आणि खूप सोपी पद्धत आहे सखींनो. सोपी म्हटल्यापेक्षा हे पापड सर्वांना येत नाहीत आणि हे करायला 3-4 जणी लागतात. मी एकटीने बनवलेत हे पापड आणि खूप सोपं आहे आणि खायला तर खूप भारी लागतात. एक वेळा केले ना तुम्ही दरवर्षी बाकी पापडपेक्षाही हे पापड करून खाणार. तर हे आपल्याला जे आता बॅटर टाकलेलं बघू शकता तुम्ही, आता थिक व्हायला लागले, एकदम त्याचा गोळा तयार झाला आहे आता. तर असा गोळा तयार झाल्यानंतर जास्त वेळ आपल्याला त्याला हलवत राहायचं नाही किंवा त्याला काहीच करायचं नाही, असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडनं. पिठाचा गोळा एक जागी करायचा आहे, थोडंसं कढईच्या तळाला असं पसरून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते वाफेवर शिजू द्यायचं आहे आणि खिशी वाफेवर शिजलेली परफेक्ट असते म्हणून आता त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, असं झाकण ठेवायचं आहे. तर हे झाकण मी 5 ते 7 मिनिट काढलं नव्हतं आणि गॅस एकदम कमी करून ठेवलेला होता. तर बघू शकता तुम्ही खिशीत कितनी भारी वाफा येत आहेत मस्तपैकी. आणि आता मी याची एक छोटीशी गोळी घेते आणि तुम्हाला हातावर असं फिरून दाखवते. बघा एवढा गरम गरम चीक असून किंवा गरम गरम खिशी असून आपली हातालासुद्धा ते चिटकत नाही आहे. तर आता काय करायचं आपल्याला मस्तपैकी ह्याला परत थोडंसं नॉर्मल मिक्स करायचं आहे, जेणेकरून थोडंसं हलकं थंड होईल ते, जास्त थंड करायचंच नाही आहे आपल्याला. इथे मी किचन ओटा आधीच धुवून घेतला होता, परत एकदा पुसून घेतला. नंतर त्यावर ही खिशी किंवा कढईला चिटकलेलं सगळं पीठ मी ह्यावर काढले. थोडंसं बुडाला चिटकलेलं असतं ना तळाला कढईच्या, ते सोडून द्यायचं आहे, ते कडक असतं. त्यानंतर बघू शकता इथे हाताला घामसुद्धा आला होता पिठाच्या वाफेने, तर हाताला थोडंसुद्धा पीठ चिटकत नव्हतं आपलं. तुम्ही बघू शकता लगेच आपल्याला हे पीठ जे आहे ना असं मळून घ्यायचं आहे गरमागरम, थंड ह्याला होऊ द्यायचं नाही आहे. आणि हीच एक मोठी ह्याची आयडिया आहे. तुम्ही जर ही पीठ थंड होऊ दिलं जास्त तर मग आपला जो पापड आहे ना तो थोडासा त्रास होतो आपल्याला लाटायला. तर त्यामुळे हे थंड होऊ द्यायचं नाही, असं मळताना गरमागरम मळायचं आहे आणि नंतर आपल्याला एका पातेल्यात काढून घ्यायचे. आणि विदर्भात तर काय करतात, छोटी छोटी किशी घेतात ह्याची एकदम छोटी, आणि मग 3-4 जणी मिळून त्याचे 2-2 पापड करतात, परत दुसरी खिशी घेतात. तसं आपल्याला ह्याला करायची गरज नाही, आपण एकच वेळा एवढा उंडा बनवून ठेवला आहे, तुम्ही बघितला आहे. आता इथे मी डिंकाचं पाणी करून घेतलं होतं. त्यानंतर आपण हे मस्तपैकी ताटाला लावून घ्यायचे, पण एवढंच लावायचं, जास्त लावायची गरज नाही आहे त्याला, कारण हे खूप सॉफ्ट म्हणजे काय एकदम असं ऑइलपेक्षाही चांगलं असतं आहे डिंकाचं पाणी. असं एकदम हात जरी ठेवला त्याच्यावर तरी सटकेल असं. त्यानंतर असा गोलसर मस्तपैकी त्याचं मी गोळी किंवा उंडा बनवला आहे छोटासा, आणि असंच या पद्धतीने लाटायचे. हे पापड मी फक्त बघितलेले होते सखींनो, मी एकटीने कधीच पापड केले नाही, पहिली वेळ आहे माझी पहिल्यांदा पापड बनवायची, पण अजिबात बिघडले नाहीत आणि बनवायला पण मला अजिबात त्रास झाला नाही, म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि तुम्ही जर विदर्भातून असाल ना एक वेळा ही रेसिपी नक्की ट्राय कराल, ह्याची मला गॅरंटी आहे, कारण ह्याला हे पापड करायला त्रास होतो. आणि बघू शकता आपला पापड जवळपास तयारच होत आलेला आहे, तो बघू शकता. आणि पातळसुद्धा किती होतोय हा पापड, विशेष म्हणजे फाटत पण नाही, निघायला पण त्रास होतो. तुम्ही कितीही पातळ करा हा पापड फाटणार नाही लवकर आणि निघायला पण त्रास होणार नाही. कितीही दिवस हे पापड टिकतात, खराबसुद्धा होत नाही आहे, कारण ह्यामध्ये आपण तेलाचा वापर कुठेच केलेला नाही, त्यामुळे ह्याला वास लागत नाही किंवा खराब होत नाही. थोडासा असं डिंकाच्या पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मी ज्या पद्धतीने काढला आहे त्या पद्धतीने पापड वाळत घालायचा आहे.
आणि मी सगळे पापड असेच करून घेतले आणि वाळवताना मी काय केलं, फक्त फॅनच्या हवेत थोडेसे असे कोरडे होईपर्यंत ठेवले. नंतर मी उन्हात नेऊन ठेवले, एकावर एक टाकले तर नंतर तरी काही अडचण नाही त्याला, एका दिवसात ते पापड सुकतात, दुसरं ऊन द्यायची पण त्याला गरज पडत नाही. आणि या पद्धतीने मी आपले सगळे पापड रेडी करून घेतले. ते एक वेळ नक्की ट्राय करा सखींनो. आणि किशीचे पापड घेताना त्याला पीठ दळून आणतात. आपलं जे प्रोसेस केलं आपण 3 दिवस त्याला भिजत ठेवलं, नंतर ते हवेत सुकवतात फॅनच्या, नंतर त्याला दळून आणतात. नंतर त्यामध्ये कुठलंही मिक्स पीठ यायला नको ह्याची पण काळजी घ्यायला लागते. त्यासाठी तुम्ही असे जर तयार केले ना तर एकदम ओरिजिनल आपले पापड तयार होतात. त्यामध्ये कसलंही दुसरं पीठ मिक्स येत नाही किंवा काय नाही. आपले पापड सॉरी अशा पद्धतीने सगळे वाळत घातलेत आणि हे आपले आज पापडसुद्धा सुकून रेडी झाले, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला तळायला घ्यायचे तर तुम्ही त्या पापडाची साईज बघू शकता तळायला टाकताना. आणि नंतर तर फुलली ना ती तर तेलाच्या बरोबरीने येते, म्हणजे ते कढईसुद्धा याला छोटी पडते तरी एवढे मोठ्या साईजचे आपले फुलून पापड होतात. कलर तर बघा किती पांढरा शुभ्र कलर आला आहे सखींनो. आणि ह्या पापडाची चव एकदम भारी लागते, काही वेगळेच लागते एकदम. पापड जे बाकीचे खातो ना आपण त्याची टेस्ट एकीकडे आणि ह्याची एकीकडे. ते एक वेळ नक्की ट्राय करा. सगळे पापड इथे तळून रेडी झालेत. साईज तर बघा तुम्ही किती मोठी झाली आहे, आपल्या पापडापेक्षा 3 पट फुलली आहे. आणि तोडल्यानंतर आहे ना आपण हलका धक्का लावला किंवा हलकं प्रेस केलं तर एकदम बारीक बुगा होतो त्याचा. एवढी मेहनत केली, एक लाईक तर बनतेच ना सखींनो, तर करा एक लाईक.